छावा युवा संघटनेचा संतप्त इशारा. शेतकरी नेते घाडगे पाटील यांच्यावर हल्ला करणाऱ्या सूरज चव्हाणवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी आवाज उठवणाऱ्या अखिल भारतीय छावा संघटनेचे विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर लातूर विश्रामगृह येथे अमानुष हल्ला करण्यात आला आहे. हा हल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांनी केला असल्याचा आरोप छावा संघटनेने केला आहे. घटनास्थळी पत्रकार परिषद सुरू असताना घाडगे पाटील यांनी कृषी मंत्र्यांच्या ऑनलाईन रमी प्रकरणी निषेध व्यक्त करत मंत्रिमंडळातून बडतर्फीची मागणी करणारे निवेदन माननीय सुनील तटकरे यांना दिले. हे निवेदन देऊन बाहेर पडत असताना सूरज चव्हाण यांनी आपल्या साथीदारांसह शेतकरी नेत्यावर हल्ला चढवला. या अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ छावा युवा संघटनेने मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन सादर करत दोषींवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटकेची मागणी केली आहे. जर दोषींवर त्वरित कारवाई झाली नाही तर अखिल भारतीय छावा संघटना आणि इतर सामाजिक संघटना राज्यभर तीव्र आंदोलन छेडतील असा स्पष्ट इशारा छावाच्या नेतृत्वाने दिला आहे. निवेदन सादर करणारे प्रतिनिधी दत्ता पाटील जिल्हाध्यक्ष, मनोज पाटील तालुकाध्यक्ष, विजय पाटील शहराध्यक्ष, बालाजी भोसले, सतीश पाटील, राजकुमार माने, गिरीश सूर्यवंशी, दीपक गोविंदर, अमित खंदारे, आदर्श पिंपरे, मोहनेश्वर विश्वकर्मा, फयाज टांगे, प्रतीक शिंदे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख मुद्दे: कृषीमंत्र्यांच्या ऑनलाईन रमी प्रकरणावर निवेदन दिल्याने हल्ला, सूरज चव्हाण व त्याच्या समर्थकांचा गुंडशाही प्रकार, छावाचा इशारा, दोषींवर कारवाई न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन, प्रशासनाकडे निवेदनाद्वारे तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी.
जाहीर निषेध करतो. असे वेळोवेळी असे कृत्य करणाऱ्या हरामखोर सूरज चव्हाणचा बी आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी आळा घालावा. मंत्री आणि सहित मंत्री जाणून बुजून गाडगे पाटलावर हल्ला करण्यास सांगितले असं हे या ठिकाणी मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीमराय.
ते बंद केलं होता का? भैया, ते बंद करा. थांबा थांबा थांबा. आता प्रेम.
आज अखिल भारतीय छावा संघटनाच्या वतीने ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील व माझे सर्व शेतकरी बांधव आणि सर्व संघटनेचे आणि पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आज निवेदन देतोय. आज काल जो भ्याड हल्ला झाला लातूर या ठिकाणी, वाजलेले घोडे माजलेले माकडं अशा सूरज चव्हाण, सूरज चव्हाण म्हणण्यापेक्षा सुरजा चव्हाण या भाषामध्ये बोलतो मी. आणि या सुरजा चव्हाणचं काल आमच्या विजयकुमार घाडगे पाटलावर भ्याड हल्ला जो केला आहे तो सुरजा चव्हाण यांना पालथं घालून तुडल्याशिवाय आम्ही महाराष्ट्रामध्ये गप्प बसणार नाही. आणि आमचा विजय कुमार घाडगे पाटील या शेतकऱ्याचा नेता आहे, शेतकऱ्यांसाठी तो नेता गेला होता. ह्याच्या तुम्ही रम्मी का खेळता भवनामध्ये? भवन का तुझ्या बापाचं आहे का? आणि शेतकऱ्याचा प्रश्न, आज आमचा शेतकरी उघड्यावर पडलाय, पाऊस नाही, त्याचं बी बियाणे उगवत नाही. तू हरामखोर साला मंत्री, पत्ते खेळत बसतोय तू भाड्या भाडखाऊ साला, मादर चोद हरामखोर साला. तुला जर नीट राहायचं असेल तर नीट राहा. अजित दादा, ह्याच्यानंतर तुझी गुंडेगिरी चालू देणार नाही. आम्ही बी मराठ्याचे आहोत, आम्ही बी 96 कुळी मराठ्याचे आहोत आणि मराठ्याच्या लेकरावर जो, शेतकऱ्याच्या लेकरावर जो हात उचललाय सुरजा चव्हाण, तुला तर महाराष्ट्र, तुला गावात नाही रे, महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही तुला. तू उदगीरमध्ये येऊन दाखव, फक्त उदगीरमध्ये येऊन. एकटा छावा कॉफी आहे साल्या तुला, एकटा छावा. तू 50 गुंडे घेऊन गेलतास ना, मी एकटा छावा तुला भारी पडतो. तुला ये लातूरमध्ये ये, उदगीरमध्ये ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही फिर, तुला नाही तोडायला काळा फालतू झाला जोड्या खाली मारला गेलो तर आम्ही बी छावा नाही. जो हिजड़े संभालने से अच्छा एक हमारा विजय कुमार घाडगे पाटिल 50 लोगों को भारी पड़ा कल. अकेला बहुत मारा, उन्हें भी बहुत मारा है. ए, मारने वाला आजिम भाई, मारने मार खाने वाला ही मोठा होता है. साले 50 थे तुम, हम अकेले थे. ह्याच्यासाठी सांगतोय अजितदादा पवार साहेबांना की अशा गुंडवृत्तीच्या लोकांना तुम्ही पाठी घालू नका. ह्यांच्यावर रीतसर कारवाई करून त्यांना तुरंत लातूर जिल्ह्यातून हद्दपार करा. अरे पक्षाच्या लायकीचे नाहीत, ह्यांना लायकी आहे का पक्षाची? ठीक आहे, माझा छावा काही म्हणलं बी असेल तर त्याला समजून घ्यायला पाहिजे की छावा संघटनेचं निवेदन. संजय भाऊ बनसोडे तुम्ही तिथं बसून होतो, तुमचा सुद्धा निषेध करणार आम्ही. तुम्हाला मराठ्याबद्दल पहिलेच कळत आहे आमची, तुम्ही मराठ्याला कधीच वागणूक नीट दिलेली नाही हेही मला माहिती आहे. तर मी रीतसरपणे डिप्टी साहेबांना निवेदन देऊन त्यांना तुरंत अटक करावी प्रशासनाला माझी विनंती आहे. अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. जय जिजाऊ.
मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
राज्य सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
KAYDA LIVE बातमीसाठी उदगीर प्रतिनिधी जम्मू जुबेर.